आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. राहुरी फॅक्टरीच्या पुढे नगर मनमाड महामार्गालगत असलेल्या सेल पेट्रोल पंपाजवळ रात्री साडे अकराच्या दरम्यान मालवाहतूक ट्रक पलटी झाला. त्यानंतर काही वेळातच या ट्रकनं पेट घेतला आणि त्यात तो जळून खाक झाला. नगर मनमाड महामार्गानं नगरवरून मालेगावच्या दिशेनं जात असलेला मालवाहतूक ट्रक हा सेल पेट्रोल पंपाजवळ रात्री पलटी झाला. यामध्ये ट्रक चालक हा जखमी झाला असता त्याला राहुरी येथील खाजगी रुग्णालयात दाखल केला गेला. त्यानंतर पहाटे तीनच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे या ट्रकनं अचानक पेट घेतला. तर सेल पेट्रोल पंपाचे बाळासाहेब लोखंडे, शशी खाडे, भरत गोंधळी, नितीन कोळसे, किरण कोळसे आणि परिसरातील नागरिकांनी ही आग विझवण्यासाठी मदत कार्य केलं. त्यानंतर देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण केलं गेलं. अग्निशमन दलाचे भारत साळुंके, मंजाबापू बर्डे, संतोष अवसरकर यांनी आग आटोक्यात आणली. तर या घटनेत मालवाहतूक ट्रक पूर्णपणे जळून खाक झालाय. पावसामुळे नगर मनमाड मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले असल्यामुळे वाहनं पलटी होऊन अपघाताच्या घटना वाढत चालल्यात. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.